गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दुर्गाडी गणेश घाटावरील जाण्याच्या रस्त्यांसह इतर सुविधांचे नियोजन करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव आला असून दुर्गाडी गणेश घाट परिसरात कल्याणसह इतर ठिकाणाहून भाविक गणेश विसर्जनासाठी येत असतात. अशा दुर्गाडी गणेश घाट परिसरात केडीएमसी आणि स्मार्ट सिटी अंतर्गत नौदल संग्रहाचे काम सुरू आहे. या कामामुळे जाणे येण्यासाठी एकच मार्गिका उपलब्ध आहे. त्यामुळे लवकरात लवकर दुसरी मार्गिका सुरू करावी अशी, जेणेकरून भाविकांची गैरसोय होणार नाही, अशी मागणी आज प्रशासनाकडे केली. केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शिवाय गणेशोत्सवापूर्वी शहरात रस्त्यांवर पडलेले खड्डे भरण्यासाठी देखील पाठपुरावा करण्यात येत असून शहरातील रस्ते सुव्यवस्थित आणण्यासाठी आणि नवीन रस्ते बांधण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे. यावेळी या भागाची पाहणी करताना कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील, शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे, जगदीश कोरे, स्मार्ट सिटीचे संदीप तांबे, अभियंता सोनवणे, खडकपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नंदकुमार केंचे, वाहतूक विभागाचे वरिष्ठ निरीक्षक राजेश शिरसाट, माजी नगरसेवक अरविंद पोटे, विभाग प्रमुख अनंत पगार, उपविभाग प्रमुख अजय हिरवे, युवा सेना कल्याण शहर प्रमुख पश्चिम सुजित रोकडे, उपशहर प्रमुख अनिरुद्ध पाटील, गटप्रमुख सुनील वाघ, युवा सैनिक विनायक भोसले, सोहम बनकर आदी मान्यवर उपस्थित होते. The bureau report, Indian TV news.